तर आता जाऊन भावा बहिणींनो पियाला घेऊन आली. अजून आमचं काम काय इथलं झालेलं नाही. तर अपूर्वा पुरी आता शाळेतून घरी शाळा सुटल आणि आम्ही हिथंच आहे अजून. तर म्हणलं पियाला आहे ना, म्हणलं गाडी घेऊन जा, मेन तुझा बाप येतो मागून. ही काय ती तुमच्या दाजींची गाडी आहे. आणि पियाची शाळा सुटली, एसटीनच निघाली होती ती. आणि तिला फोन केला तर तुमच्या दाजींचा जुना फोन तिला दिलेला आहे ना, तर जाताना अपूर्वाला घेऊन जा. ये घडीभर बस इथं, आण बाटली पाण्याची. धर मग हे मी काढते. बापाला फोन करावा लागेल तुझ्या. त्यांच्या शाळेत आज गणपती उठवायचा कार्यक्रम होता नाही.
हम्म. लय मोठा होता.
हम्म. फोन बापाला फोन करून घेते बोलवून. तुझ्या बसला फोन कुठे आहे? धर
दप्तरात आहे.
दप्तरात ठेवलाय.
वरतच फक्त ते.
हो का, आम्ही आहे इथं पोलीस स्टेशनला भाऊ बहिणी. आता लेकरं बाळ घरी इथं करू शकत नाही ना. आता सकाळी आम्ही आलो होतो, सकाळी आलेलो. इथं बस, खाली बस तिथं.
हम्म.
आहे. कृपया आपण डायल केलेला नंबर तपासा. आपके द्वारा डायल किया गया नंबर अमान्य है. कृपया डायल किए.
लागतोय का नाही?
एक नंबर ते अकरा जादा पडला ना त्याच्यामुळं.
आता आम्हाला किती वाजता जायला आणि किती नाही. हॅलो, हा या ना बाहेर, मी हा इथं आली बाहेर.
हा बोल ना. हा मी बसलोय आतमध्ये इथं.
हा
बस मग ते पो- तिला दिली का पोरीला चावी?
नाही नाही, पोरगीच आणली मी इकडं, पोरीला देती लावून, ती जाईल घरी गाडी घेऊन, मग आपण जाऊ मोठ्या गाडी या तुमच्यावाल्या गाडीवर मागून.
बर बर चालतंय चालतंय.
हा म्हणलं या बाहेर मग घडी.
हा लय बसलोय जोड जरा त्याच्यावर बसलोय.
बर ठेवू का मग? किती वेळ लागतोय आम्हाला आणि किती नाही. होय भाऊ बहिणी, आता आम्ही गुन्हाच केलाय मोठा म्हणल्यावर. होय ती माग गुन्हा केलेला नाही होय, हाना माऱ्या झालेल्या मागच्या, ती गुन्हा केलाय आम्ही, हाणणाराने हाणलं आणि नाही त्याच्यावरच गुन्हा दाखल आहे.
काय झालंय? हा.
तर म्हणजे किती अवघडची गोष्ट आहे भाऊ बहिणी. बघा मग खऱ्याची दुनिया आहे
काय झालं?
आहे का खऱ्याची दुनिया? मग असं असतं. जाते का तू? जा जा, हिला घेऊन जा आणि भांडणं करू नका घरी बर का. काम धंदा नीट व्यवस्थित आवरा घरी गेल्यावर. हा तर आम्हाला किती वाजतात आणि किती नाही यायला. हा
तिथं काय
बाटली राहू दे इथं, पाणी ताण लागेल मला. बॅग माझी कुठं? फोन धर, तिकीट ठेव, तिकीट उघडा येते ना,
नाही ना.
मग फोन वरच राहू दे, तिकीट काय नको ठेवू. माझ्याकडून बी सकाळी मी येताना भाऊ बहिणीनं सगळं तिकीट ठेवलं आणि तिकीट लॉक झाली. काय झालं काय नो, डिकीच उघडे नाही. स्टॉल जा घेऊन, नको नाही तर स्टॉल ठेवू, मला थंड वाजल्यावर मी काय करू. गाडी येईल का वळवा? हा
घरात चावी कुठे?
त्यातच आहे खाली डिकीट.
अगं ते की मला उघडा येत नाही.
उघड उघड ती ही खालच उघड माझ्या समोरच आणि दप्तरात टाक चावी. बघ दाब दाब, अशी चावी वर कर आणि दाब,
चावी कशी वर करू?
अशी आपण चालू गाडी करतो तशी कर ना. हा दा दाब डिकीच
ती दाब दाबतच नाही. दाबतच नाही. दाबलं तर
बघू कर बर. अगं तू चालूच नाही केली.
धर बरं हे दोन मिनिट. ते डिक्की काय होतंय काय नाही, लॉक होतंय.
दे ना.
ये अय्यो काय झालंय काय नाही ह्याला. पप्पाला फोन कर. बरोबर. हॅलो, अहो इकडे या ना, डिक्की खोलून देते. डिक्की उघड ना, डिक्की चावी आहे पोरीला, उघडायचं नाही तिथं. हा इकडं. तर भावा बहिणीनं चालली आता. पिया आहे ना, पिया लावती घरी. ते शिवण्याची शाळा सुटली असेल, शिवण्या बसली असेल.
आता साडेचार वाजत आले.
पण दमाने जा रस्त्यानी, काय लय गर्दी असती. पुढचा वाहन चालवणारी माणसं व्यवस्थित चालवत नाही, जीवाला दुखदुखी. पुरे गाडी लावायच्या म्हणलं की जीवाला दुखदुखी असते. काय सांगायचं भावा बहिणीनं, निमा जीव इथं निमा जीव इथं. गणपती बाप्पाला गेल्यावर निवड करा. हम्म आलं तुमचं दाजी हे काय दिसलं. येळ गेला आमचा. सकाळी मी आली या दहा वाजता.
हा, ती माझी मैत्रीण म्हणत.
होती तुझी मम्मी चाललेली तुझ्या बहिणीला सोडायला तेव्हा बहीण.
मग ती काय अपूर्वाला आणली येता येता, अपूर्वाला सोडली शाळेत. तसं आहे आम्ही इथंच.
हम्म काय काय उघडायचं काय उघड
हा लय सोपं आहे, आम्ही तास तास अपघात सोप्याला. ती लोक व्हायला लागलंय, काय झालंय काय ना डिकीच,
जा
होय काय झालंय काय ना डिकीचा प्रॉब्लेम?
हळूच जा गमन. काय नाही आता मला तर उघडत आहे ना. हो की बाजू
नाही नाही मनानेच लोक होत या, वाढू अपदावं लागतं या.
आणि ऐक
हाय हो की तर ठेवून घेतली मी बाटली. दमाने जा पिया, गाड्या बघ लय फपुटा उधळतय इथं. ती त्याच बंद वर हे कर, चाकाकडे जाऊ देऊ नको.
जाऊ का मी? तिथे थांबावं लागते.
हा थांबा, फोन करा मला.
फोन करतो बरं.
हो गाड्या गोड्या बघ.
जाऊ का?
हा अशा अपूर्वाला घेऊन जा जाताना, यष्टा येत नाही तर काय मावर. गेली पोरगी, मी बसली इथं बाहेर भाऊ बहिणीनं. मी काय इथं आता जाऊन आले पियाला घेऊन, स्टँडवर होती पिया, मग तिला आणली मी इकडं आता. म्हणलं ही काय तुमच्या दादीची गाडी आहे, म्हणलं जा घेऊन, म्हणलं ही गाडी, येतो आम्ही दोघ जण मागून.